एका हॉटेलमध्ये प्रवेशद्वारामधनं आत जाणाऱ्या कारनं 4 वर्षाच्या बालकाला धडक दिली आहे. त्याला तात्काळ जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं असता डॉक्टरांनी मात्र त्याला मृत घोषित केलं. बुधवारी ही घटना घडली आहे. संशयित कार हॉटेल चालकाचीच असून त्याच्या विरोधामध्ये इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका हॉटेलमध्ये प्रवेशद्वारामधनं आत जाणाऱ्या कारनं 4 वर्षाच्या बालकाला धडक दिली आहे. त्याला तात्काळ जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. बुधवारी 5 फेब्रुवारी रोजी ही घटना घडली आहे. संशयित कार हॉटेल चालकाचीच असून त्याच्या विरोधामध्ये इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. या अपघातामध्ये हा बालक त्याच्या आईसोबत होता. यावेळी तो हात सोडून थोडा बाजूला होताच हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.